पुणे शहरात या 5 जिल्ह्यातून सर्वात जास्त लोक येतात. मित्रांनो, पुणे हे शहर महाराष्ट्रातील सर्वात सुंदर शहरांबरोबर सर्वात श्रीमंत शहरांपैकी एक म्हणूनही ओळखले जाते, जिथे आज जवळपास महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातील लोक वास्तव्यास आहेत. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की दरवर्षी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून सर्वात जास्त लोक पुणे शहरामध्ये येत असतात? अशातच आज आपण पुणे शहरात सर्वात जास्त लोक कोणत्या टॉप 5 जिल्ह्यातून येतात याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, लातूर. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये लातूर जिल्ह्यातील लोकांचा 5वा क्रमांक लागतो. लातूर जिल्ह्यातून दरवर्षी पुणे शहराकडे साधारणतः 1,10,000 पेक्षा जास्त लोक स्थलांतर होतात, ज्यामध्ये 57,200 पेक्षा जास्त पुरुष तर 50,000 पेक्षा जास्त महिलांचा समावेश आहे. या जिल्ह्यातून येणारे लोक मुख्यतः शिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीचा फायदा घेण्यासाठी येत असतात. नंबर 4, धाराशिव. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये धाराशिव म्हणजेच पूर्वीच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील लोकांचा चौथा क्रमांक लागतो. धाराशिव जिल्ह्यातून दरवर्षी पुणे शहराकडे साधारणतः 1,50,000 पेक्षा जास्त लोक स्थलांतरित होतात, ज्यामध्ये 80,000 पेक्षा जास्त पुरुष तर 69,800 पेक्षा जास्त महिलांचा समावेश आहे. या जिल्ह्यातून येणारे लोक मुख्यतः शिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि वेगवेगळी कामे व उद्योगधंदे करण्यासाठी पुणे शहरात येतात. नंबर 3, Satara. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये सातारा जिल्ह्यातील लोकांचा तिसरा क्रमांक लागतो. सातारा जिल्ह्यातून दरवर्षी पुणे शहराकडे साधारणतः 2,50,000 पेक्षा जास्त लोक येतात, ज्यामध्ये 1,12,800 पेक्षा जास्त पुरुष तर 1,28,000 पेक्षा जास्त महिलांचा समावेश आहे. पुरुषांच्या बाबतीत सर्वात जास्त महिला सातारा जिल्ह्यातून पुणे शहराकडे येतात. या जिल्ह्यातून येणारे बरेच जण पुण्यात मुख्यतः शिक्षण घेण्यासाठी येतात. नंबर 2, अहिल्यानगर. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यातील लोकांचा दुसरा क्रमांक लागतो. अहिल्यानगर जिल्ह्यातून दरवर्षी पुणे शहराकडे साधारणतः 3,50,000 पेक्षा जास्त लोक स्थलांतरित होतात, ज्यामध्ये 1,50,000 पेक्षा जास्त पुरुष तर 1,88,000 पेक्षा जास्त महिलांचा समावेश आहे. याही जिल्ह्यात पुरुषांच्या बाबतीत सर्वात जास्त महिला पुणे शहरात येतात. या जिल्ह्यातून येणारे लोक मुख्यतः शिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि बेटर अपॉर्च्युनिटीसाठी या शहरात येत असतात. नंबर 1, Solapur. पुणे शहरात बाहेरून येणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये Solapur जिल्ह्यातील लोकांचा पहिला क्रमांक लागतो. Solapur जिल्ह्यातून दरवर्षी पुणे शहराकडे साधारणतः 4,02,000 पेक्षा जास्त लोक स्थलांतरित होतात, ज्यामध्ये 1,80,000 पेक्षा जास्त पुरुष तर 2,20,000 पेक्षा जास्त महिलांचा समावेश आहे. Solapur जिल्ह्यातही पुरुषांच्या बाबतीत सर्वात जास्त महिला पुणे शहरात येतात. या जिल्ह्यातून येणारे लोक मुख्यतः शिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि उद्योगधंदे करण्यासाठी या शहराकडे येतात. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरात कोणत्या जिल्ह्यातून लोक सर्वात जास्त येतात याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील किती लोक दरवर्षी पुणे शहराकडे येतात याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.